तर नमस्कार मित्रांनो, आपल्या gappa goshti YouTube चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं परत एकदा खूप खूप असं सहर्ष स्वागत आहे. तर आज सोन्याचा भाव जो आहे तो प्रत्यक्षात खरंच कमी झालेला आहे. आज दिनांक आहे तेरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस. आज जर पाहायला गेलं तर सोन्याचा भाव जवळपास पाचशे ते साडेपाचशे रुपयानं कमी झालेला आहे. सध्या सोन्याचा भाव जो आहे तो पंधरा हजार सहाशे रुपयावरती आलेला आहे. आज तेरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस चा रेट आहे पंधरा हजार सहाशे रुपये. तर कमी होईल की जास्त होईल हे अजूनही काही तज्ज्ञांनी सांगितलेलं आहे की कमी पण होऊ शकतो आणि वाढूही शकतो. त्याच्यामुळं थांबायचंय की लगेच घ्यायचंय हा ज्याचा त्याचा प्रत्येकाचा विचार आहे. पण माझं एक म्हणणं आहे की थोडंसं थांबा, एक वीक अजून थांबा किंवा सोमवारपर्यंत अजून थांबा. जर सध्याच तुम्ही सोनं घेण्याचा विचार करत असाल तर सोमवारपर्यंत नक्कीच थांबा, जेणेकरून अजून काही पंधरा हजारापर्यंत येऊ शकतो का भाव, असं तज्ज्ञांचं मत आहे. तर सोमवारपर्यंत नक्कीच थांबा अशी माझं आव्हान आहे.